हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे सोमवार आणि सोमवार पण आहे, उपवास असतो आणि आज नवीन वर्ष लागलं 1 जानेवारी. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मैत्रिणींनो. तर आत्ताच आंघोळ वगैरे झाली, म्हटलं देवपूजा करते आणि देवपूजा चालू आहे. तर मी ना काय केलं, जे देवाऱ्यामधल्या पायऱ्या होत्या ना त्या काढून ठेवल्या बाजूला. का बरं काय नु मला कॉम्फर्टेबलच वाटत नव्हतं, मग मी ते काढून ठेवल्या आणि खाली ना पिढं घेतलं, त्या पिढ्यावरती देव मांडले आहेत. आणि तर बघा, तर चला आले मी आपल्या रूममध्ये. तर फराळ वगैरे केलेलं आहे आणि आपलं काम वाट पाहतं. <laughs> सगळ्यांना सुट्ट्या असत्या, सगळे आराम करू शकत्या, पण आपल्याला आराम नसतो. हे झालं का ते, ते झालं का हे, काही ना काही असतंच सारखं काही ना काही. तर जायचं आहे महादेवाला पण जायचं आहे आज नवीन वर्षाचं आणि सोमवार पण आहे. आणि तर मी आता ब्लाऊज जोडायला बसलेली आहे आणि बऱ्याच मैत्रिणींनी मला कमेंट केलेली की ताई तुमच्या इकडे किती शिलाई आहे म्हणून. तर एका ताईची पण काल एक कमेंट आली, खूप छान कमेंट केली त्यांनी. त्या ताईंची अशी कमेंट आली की मी ते परकरला आपरा करायला सांगितलेलं ना, म्हणजे दाखवलेलं, तर त्या म्हणे छान आहे पद्धत, आयडिया छान आहे, पण तुम्ही धागा मॅचिंग नाही वापरला. <laughs> तर धागा मी मॅचिंग नाही वापरला होता, लाल कलरचा लावलेला, मग दिला लावून असाच. तर चांगलं कमेंट केली त्यांनी. असं थोडं थोडं जरी आपल्या चूक झाली तर नक्की सांगत जा. तुम्ही कधी कधी माझ्यापेक्षा मोठ्या असतील, आई, मावशी, आजी सारख्या, तर चांगलं आहे सांगितले आणि आणखीन आपल्यामध्ये पण सुधारणा होती. तर पुढच्या टायमाला नेक्स्ट मी नक्की मॅचिंग धागा घेत जाईन. आणि एका ताईंनी परत अजून कमेंट केलेली, त्यांनी 2-3 वेळेस म्हणजे कमेंट केलेल्या, 2-3 ताईंच्या कमेंट आलेल्या की ताई तुमच्या इकडे किती शिलाई आहे. तर मी याच्या आधी पण शिलाईचा व्हिडिओ टाकलेला होता की किती शिलाई आहे म्हणून अशी व्हिडिओ टाकलेला होता, पण तो व्हिडिओ त्यांनी नसेल बघितला. तर आमच्या इकडं काही शिलाई नाही एवढी, खूप कमी शिलाई आहे. तर तुम्हाला माहिती मी गावावर राहते, खेडेगाव म्हणजे गावावरती राहते मळ्यामध्ये, तर इथे एवढी शिलाई नाही आहे, लई शिलाई कमी आहे. जर साधा ब्लाऊज शिवला तर त्याची 60 रुपये शिलाई आहे आणि अस्तरचा जर शिवला तर 150 रुपये शिलाई आहे. 150 रुपयेसुद्धा बायांना लई वाटते इकडं, असं वाटतं त्यांना 140, 130 अशीच घ्यावा. तर त्यांना कोण सांगेल की आजूबाजूला जर गेलं तर भरपूर शिलाया आहेत, आपल्या इकडं परत मळा आहे, त्याच्यामुळं मी इथं कमी शिलाई घेते, तरी 150 रुपये शिलाई आहे. पण जर अजून 2-4 किलोमीटर इथून जर लांब गेलं तर ते हेच ब्लाऊज जे आहेत ते तिथं 170, 180 अशी शिलाई आहे. मी तर काही व्हिडिओ बघितलेले आहेत यूट्यूबवरती बऱ्याच जणींच्या, पुण्या साईडला इकडं तिकडं 350, 300 रुपये फक्त अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई आहे. आणि मग मलाच नवल वाटतं, असं वाटतं इथून सगळं गुंडाळून तिकडं जावा का काय असं वाटतं कधी कधी. <laughs> कारण की ना एवढं कमी म्हणजे आपण एक ब्लाऊज शिवतो त्यावेळेस तिकडं त्यांना 300 रुपये शिलाई आहे आणि आपण दोन ब्लाऊज शिवू त्यावेळेस आपल्याला त्याच्या मागं दोन ब्लाऊज शिवू तेव्हा ते 300 रुपये आपल्याला भेटत्या. आणि त्याच्या मागं पण आपला खर्च असतो, अस्तर लागतं, दोरा लागतो, भरपूर लागतं. आणि तसं बघायला गेलं तर आमच्या इकडून शिर्डी जवळ आहे, तर शिर्डीला सुद्धा 250 रुपये शिलाई आहे. पण आता कसं प्रत्येकाच्या एरियावर राहतं, आम्ही मळ्यात राहतो त्याच्यामुळं इकडे शिलाई कमी आहे. आणि आता मी 70 रुपये शिलाई केलेली आहे साध्या ब्लाऊजची, नाहीतर मी सुरुवातीला मी 80-70 रुपये ब्लाऊजपासून ब्लाऊज शिवतीये. ज्यावेळेस 70 रुपये शिलाई होती अस्तरच्या ब्लाऊजची तेव्हापासून मी ब्लाऊज जे आहे ते शिवते. आणि साधा ब्लाऊज होता त्यावेळेस 30 रुपये, 35 रुपये तेव्हापासून ब्लाऊज जे आहे ते शिवतीये. तर अशी शिलाई आहे. बऱ्याच ताईंनी कमेंट केली की ताई तुमच्या इकडे, आणि हां डिझाईनच्या ब्लाऊजची शिलाई जर झालं सांगायचं तर डिझाईन शिवू तेव्हा 300-250 रुपये भेटतात, तर ते सुद्धा द्यायला बायांना खूप अवघड वाटतं. त्यांना कोण सांगेन की किती मेहनत असते त्याच्या मागं, भरपूर त्याला कुटाणे करावे लागतात. डिझाईन म्हटलं तरी चूक नाही झाली पाहिजे, चुकलं तरी मग एवढ्या महागाच्या साड्या राहत्या, मग ते आपल्याला पण बरोबर वाटत नाही. आणि डिझाईन घ्यायचं विचार करायचा भरपूर राहतं. आता तर मोबाईलवर निघलेला आहे, मोबाईलमध्ये फोटो दाखवला की तशी डिझाईन घ्या, अशी डिझाईन घ्या, आणि भरपूर मेहनत राहते. एका मावशीच म्हणन कारण मला त्यांचं वय थोडं जास्त वाटलं, त्यांनीसुद्धा कमेंट केली की ताई म्हणे तुझ्याकडं लई शिलाई आहे, शिलाई खूप कमी म्हणे, खूप मेहनत असते त्याला. तर असं ऐकून पण छान वाटलं, खरंच खूप कमी आहे आमच्या इकडे शिलाई, पण आता बरे जे आहे ते आहे, आता काय करणार. तर झालंय, आता ब्लाऊज जोडते तर तुम्हाला दाखवते. तर ब्लाऊज जोडते मी आत्ताच, आणि हे बघा खाली पण पूर्ण पडलेलं आहे. तर हे जोडून झालेलं, हे जोडून घेतलेलं आहे मी, आणि हे जोडते आता. हे पार्ट अस्तरचं ब्लाऊज आहे, हे बघा क्रॉसपट्ट्या कटोरी ब्लाऊज आहे, एल्बो बाही आहे. तर एल्बो बाही असेल तर मी फक्त अस्तरचे पैसे एक्स्ट्रा घेते, म्हणजे 170 रुपये शिलाई, 150 रुपये ब्लाऊज आहे. तर मग त्याच्या मागं 20 रुपये जर अस्तर आपल्याला कसं एक्स्ट्रा लागतं एल्बो बाहीसाठी, तर मग मी फक्त अस्तरचे थोडे 20 रुपये एक्स्ट्रा काढून घेते, बाकी काय नाही. मग अशा पद्धतीने ब्लाऊजची शिलाई आहे.
तर तुमच्या इकडं किती शिलाई आहे, तुम्ही कोणत्या एरियातून आहेत, कोणत्या एरियातून बघत्या, कमेंट करून नक्की सांगा आणि किती शिलाई आहे ते पण सांगा. तर तुम्हाला नवीन वर्ष खूप छान जावो, सुखाचं जावो, आनंदाचं जावो, समृद्धीचं जावो, मी ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. नाही संपवला तरी नेक्स्ट जर काही झालं दिवसभरामध्ये काही डिझाईन वगैरे बनवली किंवा आली तर ती पण मी तुमच्याबरोबर शेअर करेल, नाहीतर मग आजचा व्हिडिओ इथंच संपवते. खरं तर म्हणजे मी शिलाई सांगण्यासाठीच आजचा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.